वारा ढोल्या. मल्हारी दोन बायकाचा लाडका. आहा. एहे. ओरे बारीक. आहा. झांजा किधर गया? येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार. स्वर्गाची सुंदरी न जणू म्हाळसाबाई परी.
सावळी सावळी धनगराची बानू माझी बरी.
स्वर्गाची सुंदरी न जणू म्हाळसाबाई परी.
सावळी सावळी धनगराची बानू माझी बरी.
म्हाळसा बानुवरी जीव त्याचा सारखा.
बानुवरी जीव त्याचा सारखा.
मल्हारी दोन बायकाचा लाडका, मल्हारी दोन बायकाचा लाडका.
म्हाळसाबाईचा लाडका.
मल्हारी.
बानुबाईचा लाडका.
मल्हारी.
म्हाळसाबाईचा लाडका.
मल्हारी.
बानुबाईचा लाडका.
मल्हारी. म्हाळसा राणी ठेवते राजशाही थाट, पंचपक्वानाचं जेवणाला ताट.
गडाला बानू माझाची वाट, बानू संग जेवून भरत त्याचं पोट.
मखमलीची सेज करी म्हाळसाबाई घरी.
देवाला बानू काळजांतरी.
मखमलीची सेज करी म्हाळसाबाई घरी.
देवाला बानू काळजांतरी.
प्रेम भंडाऱ्यात कसा झाला भडका.
प्रेम भंडाऱ्यात कसा झाला भडका.
मल्हारी दोन.
बायकाचा लाडका मल्हारी, सोनूबाईचा लाडका.
म्हाळसाबाईचा लाडका.
मल्हारी.
बानुबाईचा लाडका.
मल्हारी.
म्हाळसाबाईचा लाडका.
मल्हारी.
बानुबाईचा लाडका.
मल्हारी. आहा! हो, हो. सचिव, आता जे जे कोणी सचिव आहेत त्यांचं काळीज धडा धडा होत असेल बरं का. सचिव कैलास व्यापारी कुठे ते? किधर किधर? इधर आओ, इधर लेके आओ, लेके आओ. उनका नाम निकल गया. मला तरी काय माहिती आहे का तुमचं नाव कैलास व्यापारी ते? मला नाव सांगितल्यामुळे मला गरीबाला म्हणावं लागतंय 1000 रुपयाचं बक्षीस दिलंय. आले आले आले. महिला मंडळ, साहेबांसाठी जोरदार टाळ्या वाजवा आणि मोबाईल तिकडे ठेवून या, खाली पडल. या ठिकाणी तुम्ही नाचाव म्हणून मला गरीब माणसाला 1000 रुपयाचं बक्षीस दिलं. या या साहेब या. काही भ्यायची गरज नाही, काय नाही, काय नाही. कार्यक्रम जागरणाचा आहे. आपण दिंडीत गेलो म्हणजे, दिंडीत गेलो म्हणजे थोडी का होईना पण पावली धरावं लागते, धरावं लागते का नाही? कोण कोणाला माहिती आहे दिंडी मधलं? कोणा कोणाला माहिती आहे? हात वर करा, हात वर करा. पंढरपूरची आहे मी. या साहेब या. कलवारे आहेत जोडीला. नमस्ते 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 नमस्ते. हा बघा, ववानी नाचायच्या आधी 50 आले हाय का गरीबाला? पैसे कोणाला, मला का ते कोणाला? मलाच ना? बर हो बर, मलाच. हा हा, याच ठिकाणी कांतीलाल साळवे साहेब जिथं असतील त्यांनी लवकर लवकर स्टेजवर यावं हो.
या या या, तुटू दे शर्ट, फाटल तेवढं. इकडे इकडे इकडे, शर्ट फाटल इकडे, काही टेन्शन नाही, काय नाही. मी एवढी मोठी बहीण असताना काय भ्यायची गरज आहे? यही यही काही यही यही. महेश काळे कुठे? बापू गायकवाड, तो का 2000 रुपये? हो का? हो का? गरीबाला दोन, हो का? या या, यही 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 यही, होऊ द्या बी काही. इकडे यायची करायची. लाल साळवे, 1000 रुपयाचं बक्षीस आहे. नवरदेवाचे पप्पा संभाजीराजे. मी नाही म्हणे, तुम्ही म्हणा.
नाही, तुम्ही म्हणा ना.
मी म्हणू का? म्हणू का मी? संभाजीराजे कुठे आहेत? कुठे आहेत? आदरणीय साहेबांना विनंती आहे, आदरणीय साहेबांना विनंती, नाचू नका, पण मला गरीबाला तुम्ही आल्यावर 4-5 हजार रुपये तरी मिळतील ना. वजन आहे ना, माणसा माणसाचं वजन आहे ना. असं कसं बरं? तुम्ही या, साहेबांना विनंती, या या. पोरी हो, इकडे एका बाजूला व्हा. साहेबांचं म्हणजे अवघड काम आहे. इकडे या, या साहेब या. तुम्ही यावं अशी या बहिणीची कळकळीची विनंती आहे. जोरदार टाळ्या महिला मंडळ साहेबांसाठी. सर्वांनी वर हात करून टाळ्या वाजवा. कोणा कोणाला वाटतं साहेबांनी येऊन या ठिकाणी डान्स केला पाहिजे? नाही ना? बरं या, निसतं या, निसतं या, निसतं या. तुमच्यामध्ये वजन आहे साहेब, तुमचं नाव म्हणजे जड आहे. तुमच्यामुळं मला 4-5 हजार रुपये मिळतील गरीबाला. कोण? महेश काळे बापू, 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 तिकडं नका लपू, इकडं या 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 नागडे मा मा माझ्याकडे. सांगा ना तुम्हा कसं वाटतंय, अहो सांगा ना तुम्हा कसं वाटतंय साहेबांच्या जागरणात. साहेबांच्या जागरणात, जागरणात नाचावा वाटतंय. साहेबांच्या जागरणात, जागरणात नाचावा वाटतंय. हो, हो. आता गाणं बी तसंच लागलं पाहिजे, कारण स्वतः राजे वरती आले, सुरुवात त्यांनीच केली, 500 रुपये 1000 रुपयानं केली. हो का? जोरदार टाळ्या साहेबांसाठी. खाली नका जाऊ, खाली नका जाऊ, पण आलते ना, तुमचा मान ठेवला ना, हाय का नाही? आता बाकीचं काम तुम्ही करा, त्यांचं काम ते करून गेले. शिवा मल्हारी पिवळा झाला, हळद लागली. तिकडे वा देवाला, तिकडे पुढे कोण नाही काय करत. धरा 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 धरा, माग पडचा माग.
कोणाला नाचायचे? कोणा कोणाला? कांतीलाल भाऊ, कांतीलाल भाऊ, व्यापारी साहेब नाचतेत ना? शिवा मल्हारी पिवळा झाला, हळद लागली, हळद लागली बानाई तुला, खंडोबा नवरा झाला, हळद लागली, हळद लागली बानाई तुला.
आहा. खंडोबा नवरा झाला, हळद लागली, हळद लागली बानाई तुला. खंडोबा पिवळा झाला, हळद लागली, हळद लागली बानाई तुला.
देव पिवळा झाला, हळद लागली, हळद लागली बानाई तुला. खंडोबा नवरा झाला, हळद लागली, हळद लागली बानाई तुला.
खंडोबा नवरा झाला, हळद लागली, हळद लागली बानाई तुला. मल्हारी पिवळा झाला, हळद लागली, हळद लागली बानाई तुला.
पहिलं पत्र गणपतीला न गणपतीच्या शारदाला.
पहिलं पत्र गणपतीला, गणपतीच्या शारदाला.
पहिलं पत्र गणपतीला न गणपतीच्या शारदाला.
पहिलं पत्र गणपतीला.
साहेब, नाचल्याशिवाय कार्यक्रम चालू होत नाही. बसा खाली सगळेच. काय भेव कोणाचं आहे? भेव नाही ना? नाचता येत नाही? कसं काय नाचता येत नाही? नाचाव काय शिकावं लागतं का? नाही तर 2000 रुपये घ्या इकडे, घ्या इकडे गरीबाला. हाय का नाही? मग तुम्ही यावे लग्नाला, हळद लागली, हळद लागली बाई, खंडोबा नवरा झाला, हळद लागली, हळद लागली बानाई तुला.
खंडोबा नवरा झाला, हळद लागली, हळद लागली बानाई तुला. मल्हारी पिवळा झाला, हळद लागली, हळद लागली बानाई तुला.
दुसरं पत्र शंकराला न शंकराच्या पार्वतीला.
दुसरं पत्र शंकराला, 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 शंकराच्या पार्वतीला. साहेब, सारी यावी लग्नाला, हळद लागली, हळद लागली बानाई, खंडोबा नवरा हळद लागली, हळद लागली बाणाई तुला.
खंडोबा नवरा झाला, हळद लागली, हळद लागली बाणाई तुला. मल्हारी पिवळा झाला, हळद लागली, हळद लागली बाणाई तुला.
देव पिवळा झाला, हळद लागली, हळद लागली बाणाई. खंडोबा नवरा झाला, हळद लागली, हळद लागली बाणाई. देव पिवळा झाला, हळद लागली, हळद लागली बाणाई तुला. धन्यवाद.